मान्यता रद्द करावी अशी मागणी केली. त्यावर संदीप देशपांडे म्हणतात की maharashtra त भया लोकांना राहू द्यायचं की नाही बघावं लागेल.
नाही, कुणाची मान्यता?
मनसेची मान्यता.
मनसेची मान्यता रद्द करण्यासाठी उत्तर भारतीय सेनेने याचिका दाखल केली.
मुंबईच्या मनसेने.
हां, मला वाटतं की राज ठाकरे आमचे मित्रच आहेत. लोकसभेमध्ये ते आमच्यासोबत होते, पण आम्हाला काय फायदा झाला नाही. विधानसभेमध्ये ते आमच्यासोबत नव्हते, तरीसुद्धा आम्ही एवढ्या 237 जागा निवडून आणल्या. त्यामुळं राज ठाकरे यांची मराठीच्या भूमिकेशी आम्ही सहमत आहोत की marathi बोललं पाहिजे, marathi शिकलं पाहिजे. पण दबाव आणून तू marathi बोलच अशा पद्धतीची भूमिका योग्य नाही. मुंबई ही आपली आर्थिक राजधानी आहे. मुंबईमध्ये सगळ्या सगळ्या राज्यातले लोक तिथं आहेत आणि मुंबईने आपलं जे व्यापक जे रूप आहे ते सगळ्या देशाला दाखवलेलं आहे. त्यामुळं बोर्ड marathi असावे ते ठीक आहे, पण सगळेच बोर्ड marathi राहिले तर ज्यांना marathi वाचता येत नाही, म्हणजे marathi वाचता आलं पाहिजे. पण मग फॉरेनर कुणी आले तर त्यांना marathi वाचता येणार नाही, त्यांना तिथं इंग्लिश बोर्ड असला पाहिजे. तर मराठीची भूमिका त्यांची ठीक आहे, पण अशी दादागिरी करणं योग्य नाही. आणि बँकांमध्ये मराठीमध्ये व्यवहार करा असं म्हणणं म्हणजे आपली इकॉनॉमी कोलॅप्स करण्यासारखं आहे, आपल्या सगळ्या बँका उद्ध्वस्त करण्यासारखं आहे. आपली इकॉनॉमी जेवढी आपल्याला आपण वाढवत आहोत तर बँका त्यांना marathi माणसांना घ्या ही मागणी ठीक आहे. म्हणजे लोकल लोकांना मॅक्झिमम नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, या त्यांच्या मताशी मी सहमत आहे. पण मराठीमध्ये व्यवहार सगळा बँकांचा करा या मताशी आम्ही सहमत नाही. त्यामुळं उत्तर भारतीय काय कोर्टामध्ये गेले असतील, परंतु सरकारने या संबंधामध्ये निर्णय घेतला पाहिजे. माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारने.